नमस्कार JUNNAR TIMEच्या प्रेक्षकांनो, मी उभा आहे माझ्या पाठीमागे ही भाग्यलक्ष्मी डेअरी म्हणजे प्रकाश देवेंद्रशेठ शहा यांची ही डेअरी आहे गोवर्धन. तिथं हे गोठा पालन करतायत. महालक्ष्मी आहे या डेअरीचं नाव, भाग्यलक्ष्मी.
भाग्यलक्ष्मी डेअरी.
भाग्यलक्ष्मी. ते गेले अनेक दिवसांपासून हे जे थोरात माझ्यासोबत आहे तर ते विजेंद्र थोरात नाव आहे. अनेक दिवस झाले फोन करतायत की आम्हाला इथं खूप त्रास होतोय, आमची इथं या ठिकाणी जमीन आहे आणि ती जमीन पूर्णपणे पाण्याखाली गेलेली आहे. सगळं गोठ्याचं पाणी या ठिकाणी सोडलं जातं, इथं आळं करण्यात आलेलं आहे. आता हा जो गट नंबर आहे तर हा गट नंबर किती आहे दादा?
73 आहे, 73 नंबर, गट नंबर 73.
73. 73 मध्ये तुमचं नाव काय संपूर्ण?
विजेंद्र भिकाजी थोरात.
बर. ही तुमची कधीची जमीन वडिलोपार्जित की कशी?
वडिलोपार्जित आहे. हो.
वडिलांपासूनची जमीन आहे, बरोबर. मग आता काय झालंय?
आता याच्यामध्ये आम्ही जमीन कसत होतो, परंतु त्याच्यानंतर त्यांनी ही खरेदी घेतल्यानंतर शेजारच्या तर त्याच्यामध्ये त्यांनी सर्व पाणी खाचरासारखं पाणी खताचं पाणी सोडलेले.
म्हणजे हे याच्यामध्ये नावं दिसत आहेत की Bhagyalakshmi dairy farms private limited Sultanpur तर्फे चेअरमन देवेंद्र प्रकाश शाह आणि नेत्रा प्रीतम शाह यांनी जमीन ही कोणाकोणी किती घेतली मग?
हां. हो. हां. ही आमच्या भावांकडून घेतलेली.
अच्छा, तुमच्या भावांनी विकली?
हो हो.
किती भाव आहे तुम्हाला?
5-4 भाऊ आहेत.
4 जणांनी विकली.
हो.
बर, मग आता काय त्यांनी विकल्याच्या नंतर तुम्ही नाही विकली?
आम्ही विकली नाही.
पाणी सोडलं जाते असं तुमचा आरोप आहे. कसलं पाणी आहे?
हो, सर्व पाणीच आहे आता.
हं?
आमचा हिस्साच ठेवला नाही त्याच्यात. नीट.
बर, आता याच्यामध्ये इथं सातबारामध्ये तुमचं तर 20 गुंठ क्षेत्र दिसते समोर, विजेंद्र भिकाजी थोरात या नावानी, बरोबर आहे?
हो. हा. हो.
मग हे 20 गुंठ कुठे?
हे 20 गुंठे याच्यात इथं आहे. आता आमचे 5 जणांमध्ये हे 2.5 एकर आहे. तर 2.5 एकरमध्ये आम्हाला वाटप झालेलं नाही. आमचा वाटपाचा दावा चालू आहे कोर्टात. फाळणी झालेली नाही.
मग आता बघ,
अविभाज्य क्षेत्र आहे.
हा सामायिक आहे.
हो, सामायिक क्षेत्र आहे.
याच्यात तर पूर्ण 2.5 एकर दिसते.
हा, हे 2.5 एकर पूर्ण आहे सामायिक.
मग आता हे जे पाणी पूर्ण 2.5 एकर मध्ये आहे का?
हो, 2.5 एकर मध्ये खाली खाली तळापर्यंत पाणी, शेवटपर्यंत.
अच्छा, आता हे जे कॅमेरामन तिकडं तुम्ही फोकस करा, या ठिकाणी आपण पाहू शकतोय ते तिथं पाण्याचे हे काढलेले आहेत, बारं म्हणतात आपण त्याला, लोखंडी.
हा. हा हा.
तिथून पंपिंग करून हे जनावरांचं जे मलमूत्र आहे तर ते हे या ठिकाणी अशा आळी तयार करण्यात, असं जसे मिठागरं असतात कोकणात समुद्रकिनारी मीठ वाळवण्यासाठी, तसं हे ठिकठिकाणी ह्या जमिनीमध्ये सोडलेलं आहे.
हा. या.
आणि इथंच काही खताची प्रक्रिया वगैरे, खत वगैरे काढत असावी. आणि हे जे बाबा आहेत हे विजेंद्र भिकाजी थोरात यांच्या भावांनी ही जमीन यांना विकलेली आहे, भाग्यलक्ष्मी डेअरी आणि
हो. काही
प्रकाश शाह काय त्यांचे हे आहेत आणि एक
काही भावांचे मत म्हणजे त्याचे लिहून घेतले खरेदी खत 4 नंबरचं.
लिहिल्याच्या नंतरच येतं ना हे नाव होतं ना.
हो हो हो.
मग आता बाबाजी पांडुरंग टेमगिरे कोण आहे ते?
हे हो हो.
यांचं पण नाव आहे ना याच्यात? ते कोण आहेत?
हे आमचे देवेंद्र भाऊ आहे, त्यांच्याकडून घेतले, त्यांनी लिहून घेतले खरेदी खत.
मग त्यांच्या जमिनीत बी असंच आहे का पाणी?
हो, असंच आहे, असंच आहे.
त्यांचं काय म्हणणं आहे?
त्यांचं काय नाही, ते त्यांचाच माणूस आहे.
कोणाचा?
शहाचाच त्यांचा.
मग हे बाबाजी पांडुरंग टेमगिरे म्हणजे त्यांच्या नावाखाली शांनी घेतलं असं तुमचं म्हणणं आहे.
हो हो, त्यांनी हा हा त्यांनीच घेतली.
मग आता तुमची 20 गुंठ गायब झाली.
गायबच झाले इथं 20 गुंठे.
मग तुम्ही ते त्यांच्याशी चर्चा नाही केली का आपल्या हे जे आहेत हे काय यांचं नाव, देवेंद्र प्रकाश शाह यांच्यासोबत?
हो, तक्रार केली, फौजदारी केस केली, पाणी सोडले, तरी ते निकाल आज दिला नाही कोर्टाने, तसाच दिला का निकालच त्यांच्या बाजूचा दिला.
त्यांच्या बाजू पण तुमचं नाव तर सातबाराला आहे, मग आता तुम्ही तुमच्या जमिनीत जाऊ शकत नाही का?
आम्हाला तर जागाच ठेवली नाही जायला.
दर्शकांनो आम्ही
सर्व सर्व हेच खाचरे बनवले शेणाचे, पाणी सोडून. जमीन कसायला कोणी ठेवलीच नाही ना कुठं.
तर आणि अजून पण इथं गट आहे का?
हा हो, एक 70 नंबरचा वर एक गट आहे, ते तिथं एक शेड दिसतोय ना वर तिथं, तिथे.
अजून पण गट आहे का? हां हां, म्हणजे या डेअरीच्या खाली अजून एक गट आहे,
हो हो हो, एक गट आहे या डेअरीच्या खाली.
त्याच्यात पण यांचं नाव आहे भाग्यलक्ष्मी डेअरी फार्म
हो, तेच ते त्यांनीच घेतलेली आहे ती पण भावांकडून त्यांची.
तुमच्या भावाकडून. त्यात किती शिल्लक आहे आता तुमच्या नावानी?
आता इथं 13 गुंठे त्या 70 मध्ये.
मग तिथं जायला वाटे का?
हो, तिथं जागा असेच आहे, जाय कडकडीने जायचं कुठून तरी, वाटच नाही.
मग आता त्या जमिनीत काय पाणीच आहे का असं?
पाणी पाणी तिथं.
हां, हे बघा मित्रांनो, हे बघा यांचं जे आहे ना, हे बघा हा 76 गट आहे. यांचं असं म्हणणं आहे त्या डेअरीच्या पाठीमागं म्हणजे गोट्याच्या पाठीमागं यांचा दुसरा हा 76 नंबरचा गट आहे.
70 नंबर,
सॉरी, हा खाते नंबर बोललो मी, 70 नंबर आहे.
70.
त्यामध्ये विजेंद्र भिकाजी थोरात यांचं 13 आर क्षेत्र शिल्लक आहे. आणि हे जे आहेत याच्यात अजून पण आहेत ना हे निवृत्ती थोरात वगैरे, ते पण
हा निवृत्ती, हा मल्हारी थोरात, ते ते पलीकडून आहे आमच्या तिथंच शेजारी. हो, पाणीच आहे ते म्हणतात.
त्यांच्या बी जमिनीत पाणी आहे का?
पण ते म्हणले आता आम्ही आलो पाहायला जाऊ, परत हे करतो, तक्रार करू. ते
त्यांना पण त्रास आहे.
त्यांनाही त्रासच आहे.
म्हणजे तुमच्या जमिनीत सगळं त्यांचं पाणी डेअरीचं.
हा, आमच्या शेजारी त्या शेजारी एक चुलता आहे, त्यांनी त्यांना दिली यांनाच, आणि त्यांचं पाणी त्याच्या याच्यातलं खालच्या ह्या चुलत्याच्या जमिनीमध्ये.
मग आता तुम्ही मग त्यांच्याशी काही चर्चा नाही केली का देवेंद्रशेठ शहा संघ, का बा तुमचं पाणी याच्यात येतंय, तुम्ही काहीतरी पाणी रोखा किंवा तुमच्या जमिनीत करा? मग
केली केली, ते काही मनावरच घेते नाही काही.
तुम्ही कधी भेटले त्यांना?
2-3 वेळा आम्ही इथे येऊन भेटलो त्यांना.
कोणाला भेटले?
ते पराग शाह होते म्हणून त्यांना त्यांना सांगितलं. त्यांचा भावाचा मुलगा होता इथे असायचा.
बर. तर माझ्यासोबत तुमचे साडू पण आहेत नाही?
हा, हो साडू आहे.
काय नक्की काय झालं मग?
मी लक्ष्मण थोरात, चांडोलीचा राहणार आहे. 2010 साली आम्ही असे पाण्याची तक्रार होती म्हणून आमच्या गावचे उत्तम शेठ लक्ष्मण थोरात यांना घेऊन प्रीतम शाह यांच्याकडे आलो होतो व जमीन तुम्ही घ्या 1 लाख रुपये गुंठ्याने. तर त्यावेळेस ते
म्हणजे ह्या जमिनीतून यांचं पाणी येते, ते काय करता येत नाही, त्यापेक्षा ही जमीन तुम्हीच विकत घ्या.
हा तुम्ही घ्या, विकत घ्या, असं आम्ही आलो होतो गोठ्यावरती. तर त्यावेळेस प्रीतम शाह आम्हाला म्हटले, आम्हाला काही जमिनीचं काही घेणं देणं नाही, आम्हाला काय करायचं जमिनीचं. तर त्याच्या अगोदरच तिघा भावांचा कागद झालेला होता त्यावेळेस.
तुम्हाला म्हणले आम्हाला जमीन नको.
नको म्हणले, आणि त्याच्या अगोदरच तिघा भावांचा कागद झाला होता. हे काय आम्हाला माहीत नव्हतं. नंतर ज्यावेळेस फेरफार नोंदीचं आलं, त्यांची नाव लागली, त्यावेळेस आम्हाला कळलं का विकत घेतली म्हणून. त्यावेळेस
म्हणजे यांच्या भावानी परस्पर जमीन यांना विकली, त्यांच्या हिशाची.
विकली विकली परस्पर. हा, त्यांच्या हिश्श्याची परस्पर विकली.
मग आता ते पाणी यांच्या ताब्यात.
यांच्या जमिनीत येत आहे ते पाणी.
मग आता मग त्यानंतर झालं ठीक आहे, ते म्हणले आम्हाला जमीन नकोय, पुढं काय घडलं?
मग त्याच्यानंतर यांनी आता काय मला तक्रार केली माहीत नाही, पण ज्यावेळेस जाधव PI होते, साहेब होते, त्यावेळेस तक्रार केली होती. तर जाधव साहेब आहेत, त्यांनी यांना काहीतरी दिलं होतं व हे सांगितलं होतं का तुम्ही इथं काही सोडू नका वगैरे, वॉर्निंग दिली होती.
वॉर्निंग दिली होती.
तर त्यांनी सोडायचं बंद केलं होतं. पण त्याच्यानंतर लगेच त्या जाधव साहेबांची बदली करून टाकली, इथं विरोधात जातात म्हणून
PI साहेबांची बदली झाली
हो,
बदली झाली लगेच त्यावेळेस.
का?
ते विरोधात बोलतो ना,
विरोधात बोलले मग.
बापरे. मग आता काय करायचं आता या जमिनीचं?
त्यांच्या मर्जीतली माणसं लागतात इथं, त्यांच्या मर्जीतली माणसं लागतात इथं.
हा बर. मग आता तिकडं 13 गुंठ, इथं 20 गुंठ जमीन तर सगळी आता शाह साहेबांच्या गोट्याच्या पाण्याने पूर्ण भरली. तुम्ही दाखवा जरा कॅमेरामन. ठीक, उद्या शाह म्हणतील का ही जमीन तुमची आहे की घ्या तुम्ही तुमच्या ताब्यात. मग
घ्यायची कशी काय? जमीनच इथं दिसायला ना, सगळे शेणाचंच पाणी इथं, खते इथं, जमीन कुठे आहे?
जमीन.
सगळी खाचरच आहे तिथं.
येईल का याच्यात काही?
काय येणार? काहीच पिकणार नाही. आता 15 वर्ष झाले याच्यात, हे काहीच येणार, पिकच येऊ शकत नाही. पिकं येणार नाही कुठलं, काहीच नाही. आता ही सगळी उष्णता तयार झाली त्याच्यात, कशी काय पिकं येणार?
सगळं शेणाचं पाणी,
सगळं शेणाचं पाणी.
खाली जरा काही दिसतंय तिकडे बी काही पोल्युशन जाते का खाली?
हो, तिकडं आता जात असेल त्या लोकांना पर्क्युलेशनचं.
ठीक आहे, आपल्या पुरतं बघा.
हा,
तर या निमित्तानं असं दिसतंय की प्रकाश शेठ शाह यांच्या सॉरी देवेंद्रशेठ शहा यांच्या माध्यमातून इथं जी डेअरी आहे ते या शेतकऱ्यांची काय चूक आहे ना, तर ते यांची जमीन कुठे गेली असा यांनी हा प्रश्न विचारलेला आहे.
देवेंद्र शेठ शाह, देवेंद्र.
यांची तिकडं बी 13 गुंठ जमीन आहे, इथं 20 गुंठ जमीन आहे. सगळीच जमीन याची भावांची घेतली किंवा काही दुसऱ्या लोकांच्या नावाखाली जमीन घेतली, त्यात यांनी करायला काय हरकत नाही, त्यांचा जो प्रकल्प आहे करावा, पण दुसऱ्याच्या जमिनीमध्ये हे का केलं जावं असा प्रश्न निर्माण होतोय. मग आता या जमिनीचं काय होणारच नाही, घेणार पण नाही कोणी. मग आता हे काय करायचं?
कोण घ्यायलाच तयार नाही. आता काय, आता जे तक्रारी केल्यात प्रशासनाकडे वेळोवेळी त्यांनी, पण ते काय
नाही तुम्ही बोला, तुम्ही मालक आहे.
हो.
काय आता काय जमिनीचं काय?
आता याच्यात काय होणारच नाही ना. 15 वर्ष याच्या असंच चालले, पाणी सोडलेले. तर याच्यामध्ये आम्ही शेती कशी, शेती राहिलीच नाही जागेवर.
मग आता काय मागणी काय?
आता आम्हाला मग शेती पाहिजे आणि ती शेती दिसतच नाही जागेवर.
मग तुम्ही म्हणा ना काय ही जमीन पण घ्या, आता कशाला ठेवू?
आता ही जमीन ते ते त्या मागे त्यांच्याबाबत विचारलं होतं, पण ते काय बोलले नव्हते. आम्ही काय आम्हाला नको म्हणून सगळं काय.
नको तर मग हे का सोडतात?
हा, आता हे त्रासदायक आहे फक्त आम्हाला.
वळसे पाटील साहेबांना भेटले का?
हा, नाही.
नाही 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 नाही
हा,
नाही गेले.
नाही विचारलं नाही.
त्यांना भेटा ना, ते नेते आहेत, ते सांगतील त्यांना समजून. तुमचा काय विषय आहे तो समजा इकडे तिकडे तुमच्या दोघात पोलीस स्टेशनला वगैरे हे करण्यापेक्षा ते बातमीदार बोलवले, पण ते देवेंद्र शहा म्हणणार का हे कोण आले, ते कुठून आले, आमच्या डेअरीचं इथं कसं काय आले.
नाही ते हां हां हां,
त्यापेक्षा तुम्ही वळसे पाटील साहेबांकडे का नाही जात?
साहेबांकडं,
हा सांगा बुवा, असा असा प्रकार आहे इथं काय चाललंय बुवा, आम्ही
साहेबांकडं आम्ही आता काय होतं, आम्ही बोललो तरी ते तसंच होणार, कारण ते त्यांचेच माणसं आहे ती,
एकदा ट्राय करायला काय हरकत आहे? कोण?
शहा वगैरे.
ठीक आहे, आहे त्यांचे कार्यकर्ते, पण वळसे पाटील साहेब तर चांगले आहेत, न्याय तर देतील ना.
हा, हो, न्याय देतील, परंतु आता काय होणार न्यायाला? आम्हाला काही न्याय प्रत्येक वेळेला ऑफिसला गेलो काही न्याय भेटत नाही. बरोबर आहे. आता ऑफिसला गेलो तरी ते त्यांच्याच माणसांचे कार्यकर्त्यांची बाजू घ्या.
ठीक आहे, काय हरकत नाही. माझ्या या निमित्ताने आपले भाग्य विधाते आंबेगाव तालुके त्यांना विनंती आहे की त्यांनी याच्यामध्ये हस्तक्षेप करावा. देवेंद्रशेठ शहा मोठी व्यक्ती आहे, त्यांचे अमिताभ बच्चन, सचिन तेंडुलकर, मोठमोठे लोक दूध घेतात आणि आपल्यासाठी हा आंबेगाव तालुक्यासाठी, आपल्या पुणे जिल्ह्यासाठी हा खूप मोठा विषय आहे, हे म्हणजे अभिमानाचा विषय आहे. तर असं असं नाही, या शेतकऱ्याचा तर या शेतकऱ्याची जी जमीन आहे ती कुठे गेलेली आहे, मग याची जमीन सुद्धा काढून दिली पाहिजे होती की याची 20 गुंठ कुठे आहे, तिकडं पण 13 गुंठ कुठे आहे. तर हा खरा प्रश्न आहे. आता ते शेतकरी एवढं घाबरतोय तर तो तिकडे जाऊ शकत नाही. हे का घाबरतोय मला काही समजत नाही. नक्की तिकडं जायचं म्हणजे घाबरताय का तुम्ही? मगाशी म्हणत होती काय करू,
रस्ताच ठेवला नाही जायला पलीकडून.
इथं जमीन तुम्ही ताब्यात घेऊ नाही शकत का?
इथले का?
हा
नाही ना.
नाही. देवेंद्रशेठ शहा तुम्ही मोठी माणसं आहे साहेब, खूप मोठं नाव आहे तुमचं. ह्या शेतकऱ्याचं काय अडचण आहे ते समजून घ्या. हे शेतकरी खूप वेळा फोन करतो, ते शेतकऱ्याची जी तळमळ आहे ती समजून घ्या आणि त्या शेतकऱ्याला न्याय मिळेल असं काहीतरी करा. धन्यवाद. JUNNAR TIMES, Sultanpur, Ambegaon तालुका.